टाकवडे येथे ग्राहक मार्गदर्शन सेवा केंद्राचं उद्घाटन. जागृत ग्राहकच न्याय मिळवू शकतो, माजी आमदार उल्हास पाटील. ग्राहक संरक्षण कायद्याने ग्राहकांना दिलेल्या अधिकाराला तडा जाऊ नये. दैनंदिन जीवनात ग्राहकांची फसवणूक होत असते, ती टाळण्यासाठी ग्राहक हक्क व ग्राहक कायदा यांची सांगड घालून तक्रार करण्याचे बळ ग्राहकांनी निर्माण केलं पाहिजे. म्हणून जागृत ग्राहकच न्याय मिळवू शकतो, असा विश्वास शिरोळचे माजी आमदार उल्हास पाटील यांनी व्यक्त केले. टाकवडे, तालुका शिरोळ येथे ग्राहक कल्याण फाउंडेशनच्या वतीनं समस्त मराठा समाज सभागृहात ग्राहक मार्गदर्शन सेवा केंद्राच्या उद्घाटन प्रसंगी पाटील बोलत होते. अध्यक्षस्थानी जिल्हा अध्यक्ष अरुण यादव हे होते. यावेळी बसस्थानकाजवळ ग्राहक कल्याण फाउंडेशनच्या ग्राहक मार्गदर्शन सेवा केंद्राच्या फलकाचं उद्घाटन माजी आमदार उल्हास पाटील आणि उपस्थित मान्यवरांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी अंकुश संघटनेचे धनाजी चुडमुंगे, जिल्हा अध्यक्ष अरुण यादव यांनी मनोगत व्यक्त केली. यावेळी ग्राहक कल्याण फाउंडेशनचे उपाध्यक्ष भास्कर चंदन शिवे यांनी प्रास्ताविक तर स्वागत व आभार सर्जेराव खाडे यांनी मानलं. सूत्रसंचालन विठ्ठल भोपळे यांनी केलं. कार्यक्रमास ग्राहक कल्याण फाउंडेशनचे सचिव तानाजी पाटील, कार्याध्यक्ष श्रीकांत पाटील, दीपक बंडगर, सागर पोवार, रमेश पाटील, शिवाजी काळे, युवराज पाटील, मारुती देवाळकर, शिवाजी मोरे, किरण बडवे, शोभा कुंभार, माधवी रानभरे, पोलीस पाटील सारिका कांबळे, सुधीर कुरळे, हेमंत थडके, विलास मुधाळे, श्रीकृष्ण झुटाळ, अनिल हुपरीकर, नारायण निर्मळ, सुनील साबळे, दिलीप झुटाळ यांच्यासह कार्यकर्ते उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी प्रकाश चव्हाण, टाकवडे.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.